दोनशे सव्वीस श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार विक्रम बबनराव पाचपुते यांची कोळगाव येथे प्रचार फेरी व कॉर्नर सभा. बुधवार दिनांक तेरा मे रोजी कोळगाव येथे महायुतीचे अधिकृत उमेदवार विक्रम पाचपुते यांची प्रचार फेरी काढण्यात आली. यावेळी ग्रामस्थांनी फटाक्यांच्या धुमधडाक्यात, ढोलताशांच्या गजरात पाचपुते यांचे स्वागत केले. ठिकठिकाणी माता भगिनींनी औक्षण करून विजयी होण्यासाठी आशीर्वाद दिले. प्रचार फेरीचे रूपांतर ग्रामपंचायत चावडीवर सभेत झाले. यावेळी सर्व ग्रामस्थांनी भरघोस मतांनी निवडून देणार असल्याचा विश्वास दिला. याप्रसंगी अनेक मान्यवरांनी आमदार बबनराव पाचपुते यांनी केलेल्या विकास कामांचे भाषणातून मनोगत व्यक्त केले आणि विजयी करण्याची ग्वाही दिली. यावेळी महायुतीचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. भाजपाचे नेते संतोष लगड, नितीन नलगे, अशोक जगताप, रमेश नलगे, शिवाजी नलगे, प्रदीप आढाव, शिरसाट मेजर, महेंद्र रणसिंग, सरपंच पुरुषोत्तम लगड, उपसरपंच संतोष मेहत्रे आणि मतदारसंघाचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बाजारानिमित्त बाजार फेरी काढण्यात आली आणि त्यानंतर एक छोटीशी कॉर्नर सभेचं आयोजित करण्यात आलं होतं. तसं सभा आमची दोन वाजता होणं अपेक्षित होतं, फेरी आणि सभा. आम्हाला या सगळ्या प्रक्रियेला थोडासा उशीर लागला. तीन तास उशीर झाला असताना सुद्धा इतका उत्स्फूर्तपणे आम्हाला या ठिकाणी जनतेने प्रतिसाद दिलेला आहे. ह्या सगळी परिस्थिती पाहिल्यानंतर एक गोष्ट प्रकर्षाने लक्षात येते की ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. हे ही निवडणूक आहे आता फक्त एका कोण्या गटाची की एका कोण्या पक्षाची राहून नाही, तर ही संपूर्ण जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे. असाच प्रतिसाद जर राहिला तर आम्हाला खात्री आहे की कोणत्याही प्रकारे कोळगावमधनं कसलीच अडचण राहणार नाही.